हॅलो गाईज, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला या कॅलेंडरपासून, हे तर सर्वांच्या घरात अवेलेबल असतेच, कॅलेंडरपासून हा सुंदर असा गळा मी तयार केलेला आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तेव्हा तुम्हाला कळेल की मी हा गळा कसा कॅलेंडरने तयार केलेला आहे. म्हणून बिना खर्चाचा हा आपला सुंदर असा गळा तयार झालेला आहे. कॅलेंडर वर्ष संपल्यानंतर ते कॅलेंडर एक्स्ट्रा आपल्या घरात पडलेलंच असते. तर तुम्ही बघू शकता मी त्यांना कसा गळा तयार केलेला आहे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरी इन्फॉर्मेशन देणार आहे आणि अस्तीनसुद्धा तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने तयार केलेली आहे. याचा व्हिडिओ, अस्तीन कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या आयडीमध्ये. तुम्ही तिथं जाऊन बघू शकता की मी ते कसं स्टिच करते म्हणून आणि कटिंग करते. तर तुम्ही बघा, सर्वात अगोदर आपल्याला गळ्याला असा शेप देऊन द्यायचा आहे आणि खडूनं मी याच्यावरती असा आकारसुद्धा दिलेला आहे. तसाच आकार तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवर काढून घ्यायचा आहे. आणि नंतर जे कॅलेंडर असते आपलं, त्या कॅलेंडरचे दोन असे भाग काटून अशा दोन्ही साईडला ठेवायचा आहे. सर्वात अगोदर खडूने जो शेप तुम्हाला द्यायचा आहे तुम्ही तो देऊ शकता. तुम्ही बघू शकता की मी दोन पट्ट्या काटलेल्या आहेत कॅलेंडरच्या आणि दोन्ही साईडने मी ह्या अशा ठेवलेल्या आहेत. आता तुम्ही बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की मी तो कसा स्टिच केला म्हणून. आता दोन्ही साईडने आपल्याला असा व्यवस्थित ठेवायचे आहे. दीड दीड इंचाच्या त्या पट्ट्या आहेत आणि व्यवस्थित राऊंडमध्ये काटून घ्यायचे आहे. जेवढ्या जिथं आपल्याला त्या पट्ट्या लावायच्या आहेत तिथं तुम्हाला व्यवस्थित जशा लावायच्या आहेत तशा तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. मी 1.5 इंचाची पट्टी हे कट करून घेतलेली आहे आणि मी दोन्ही साईडनं ते अशा ठेवलेल्या आहेत. आणि खालून तुम्ही बघू शकता पानाचा आकार दिलेला आहे. मी याला खडून निशाण करून घेतलेला आहे मी आणि तसंच तुम्हाला करून घ्यायचं आहे. जर असा गळा शिवायचा असेल तर सेम मी ज्या पद्धतीने खडूने निशाण केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा तसेच आकार देऊन द्यायचा आहे किंवा तुम्ही वेगळा आकारसुद्धा याला देऊ शकता. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि शेपसुद्धा असाच द्यायचा आहे. तर पुढे बघा मी कसा शिवते आणि कसा तो आपला गळा रेडी होतो. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचा जो काट असतो तो काट आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा ब्लाऊजचा काट आहे एका साईडचा, तो काट आपल्याला घ्यायचा आहे. आणि असा हे जे आपले कॅलेंडरचे जे आपण पट्ट्या कट केलेल्या आहेत ते आपल्याला अशा याच्यावरती ठेवायच्या आहेत आणि याला 5ची शिलाई मारून घ्यायची आहे सर्वात अगोदर.
चला आपण पाचची शिलाई मारून घेऊ. पाचची शिलाई मारल्यानंतर आपल्याला आजूबाजूने थोडा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा जो कपडा आहे आपला तो कपडा आपल्याला ठेवायचा आहे. मी ज्या पद्धतीने स्टिच करते तुम्ही त्याच पद्धतीने स्टिच करा, तेव्हा तुम्हाला कळेल की तो कसा केला आणि बघा की मी तो कसा स्टिच करते म्हणून. असं स्टिच करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी एक एक अर्धा अर्धा इंचाचा एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि नंतर त्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे उलट्या साईडने, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. आणि लागी जे धागे निघतात ते धागे असं स्टिच केल्यानंतर ते धागे निघणार नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं असं बघू शकता तुम्ही, असं तयार करून घ्यायचं आहे मी ज्या पद्धतीने केलेले आहे आणि असं आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला कॅनव्हासची गरज लागणार नाही, घरामध्ये कॅलेंडर अवेलेबल असतेच आपल्या एक्स्ट्रा. तर तुम्ही बघू शकता ते आपल्या कशा पद्धतीने कामात येते. तर अशा ठेवायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. सर्वात अगोदर शिलाई मारून घ्यायची आणि नंतर त्याला लेस लावायची आहे. एकदम सोपी आपला गळा आहे, दिसायला पण खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईड स्टिच केलेला आहे, किती सुंदर असं शेप दिलेला आहे. आता जो अर्धा राऊंड आहे असा गोलाकार, आता त्याला आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशी लेस याला लावून घेतलेली आहे दोन्ही साईडने. आणि आता इथून आणि जो खालून पाण्याचा शेप दिलेला आहे याला आणि परत अशा वरतून पूर्ण साईडला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, तेव्हा आपला गळा एकदम सुंदर असा दिसेल आणि सोपी आहे आणि दिसायला पण खूप ॲक्टिव्ह दिसत आहे आणि फिनिशिंगने आपला गळा तयार होईल. जर ब्लाऊजला दोन साईडने काट असले तर तुम्ही अशा पद्धतीने कुठलाही गळा तयार करू शकता. तर तुम्हाला माझा जर गळा आवडला असेल ब्लाऊजचा, ग्रीन कलरचा हे ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला जर गळा माझा आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपल्याला याला अशी लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला जसा योग्य वाटेल तुम्ही ते लेस तशी लावू शकता. तुम्हाला जशी आवडेल तुम्ही खालून गोल राऊंड चौकोनी कसल्याही पद्धतीने तुम्ही लावू शकता. मी अशा पानाच्या आकाराने हे जे लेस आहे ते लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर गळा आपला असा तयार होत आहे.
अशाच पद्धतीने तुम्हालासुद्धा करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी लेस फिनिशिंगने आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून जे आपलं ब्लाऊज आहे ते ब्लाऊज सुंदर दिसेल. आणि आपलं ब्लाऊज पाहून अशी डिझाईन जर आपण नवीन नवीन डिझाईन घातल्या तर समोरचा व्यक्ती जे म्हणजे आपले कस्टमर असतात किंवा आपल्या आजूबाजूचे असतात त्यांना पण आवडते आणि ते पण मग असं ब्लाऊज शिवायला सांगतात. म्हणून सर्वात अगोदर आपल्याच ब्लाऊजला स्टिच करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे. हे नवीन पद्धत आहे ब्लाऊजची आणि आपला गळा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि याच्यावरती अशी डबलची टीप मारून घ्यायची आहे. आता गळा आपला रेडी होतच आहे. तुम्हाला जर आणखीच असेच नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोचतील. तर तुम्ही बघू शकता आपला गळा किती सुंदर तऱ्हेने तयार झालेला आहे आणि फिनिशिंगने तयार झालेला आहे. फक्त आपल्या घरी अवेलेबल असलेल्या कॅनव्हासच्या ऐवजी आपण कॅलेंडरचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगने आपला गळा तयार झालेला आहे. सोपी पद्धत आहे आणि फिनिशिंग पण खूप त्याच्यामध्ये आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता माझा ब्लाऊज हे रेडी झालेला आहे. आता याची अस्तीन तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने अस्तीन स्टिच केलेली आहे. तुम्हाला मी त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या IDमध्ये अवेलेबल आहे की मी कशी कटिंग आणि स्टिचिंग करत असते म्हणून अस्तीनची. तर तुम्ही बघू शकता मी अस्तीन अशा पद्धतीने तयार केलेली आहे. याचा व्हिडिओ तुम्ही बघून घेजा माझ्या IDमध्ये जाऊन, तुम्हाला जर शिवायचे असेल तर. आता हे ट्रेंडिंगमध्ये अस्तीन डिझाईन चालू आहे. 3 बॉक्स बनवलेले आहेत मी. तर thank you guys.